चोवीस ऑगस्ट दोन हजार एकची पहाट. गणेशोत्सव असल्यानं दिघे कार्यकर्त्यांच्या घरी भेटी देत होते. अशातच त्यांच्या गाडीला अपघात झाला. धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे हा चित्रपट तेरा मे दोन हजार बावीस रोजी प्रदर्शित झाला आणि चित्रपटानंतर अवघ्या महिनाभरातच ठाकरे सरकार कोसळले. तीस जून दोन हजार बावीस रोजी शिवसेना नेते एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. आता सर्वात मोठा प्रश्न असा निर्माण होतो की धर्मवीर चित्रपटात शेवटच्या पोस्ट क्रेडिटमध्ये आनंद दिघेंच्या मृत्यूवर शंका उपस्थित का करण्यात आली? आनंद दिघेंच्या मृत्यूचे रिपोर्ट भेटले नाही. डॉक्टरांनी तोंडी सांगितलं आणि सात वाजेपर्यंत साहेब ठीक होते असं काहीसं संभाषण त्या पोस्ट क्रेडिटमध्ये दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता आनंद दिघेंच्या निधनाचं गूढ धर्मवीर दोनमध्ये उलगडणार का हे पाहावं लागणार आहे. फक्त चित्रपटच नाही तर आजही अनेक शिवसैनिकांच्या तसेच आनंद दिघेंवर प्रेम करणाऱ्या नागरिकांना त्यांच्या मृत्यूची शंका येते. पण नक्की का? कारण काय? यासाठी आम्ही काही रिसर्च केले. बी बी सी मराठी या संदर्भात लिहितात, चोवीस ऑगस्ट दोन हजार एकची पहाट. गणेशोत्सव असल्यानं दिघे कार्यकर्त्यांच्या घरी भेटी देत होते. अशातच त्यांच्या गाडीला अपघात झाला. या अपघातात त्यांच्या पायाला फ्रॅक्चर झालं आणि डोक्याला मार लागला. अपघातानंतर त्यांना ठाण्याच्या सिंघानिया हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. तिथं त्यांच्यावर सर्जरी करण्यात आली. सव्वीस तारखेला दुपारी त्यांच्या पायाचं ऑपरेशन करण्यात आलं, पण संध्याकाळी त्यांची तब्येत खालावू लागली. संध्याकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी त्यांना पहिला हार्ट अटॅक आला. नंतर लगेचच सात वाजून पंचवीस मिनिटांनी त्यांना दुसरा मोठा हार्ट अटॅक आला. अखेर रात्री साडे दहा वाजता हॉस्पिटलमध्येच त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यावेळी दिघे पन्नास वर्षांचे होते. आनंद दिघेंचा मृत्यू झाला हे सांगण्यास कुणीच धजावत नव्हतं. शेवटी उद्धव ठाकरे यांनी जाहीर केलं की आनंद दिघे आपल्यातून गेले. उद्धव यांच्या घोषणेनंतर हॉस्पिटल बाहेरील दिघेंच्या पंधराशे चाहत्यांनी संपूर्ण हॉस्पिटल जाळून खाक केलं. यानंतर तत्कालीन उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी या प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश दिले आणि नंतर चौतीस जणांना अटक करण्यात आली.
बाळासाहेब आणि दिघेंचे संबंध कसे होते? ठाणे वैभव या वर्तमानपत्राचे संपादक मिलिंद बल्लाळ यांच्या मते आनंद दिघे आणि बाळासाहेब यांचं नातं चांगलं होतं. बाळासाहेब त्यांच्या कार्यक्रमांना उपस्थित राहायचे. शिवाय बाळासाहेब वयानंही त्यांच्यापेक्षा मोठे होते. बाळासाहेबांना त्यांची भीती वाटायचं असं काहीच कारण नव्हतं. त्यामुळे दोघांमध्ये स्पर्धा असण्याचं कारणही नव्हतं. पण बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे यांच्यात सारं काही अलबेल नव्हतं असं ज्येष्ठ पत्रकार प्रकाश अकोलकर यांचं मत आहे. अकोलकरांनी शिवसेनेवर जय महाराष्ट्र हा शिवसेना नावाचा इतिहास आहे हे पुस्तक लिहिलं आहे. ते सांगतात, आधी ठाकरे आणि आनंद दिघे यांचे संबंध चांगले होते. ठाणे आणि परिसर ठाकरेंनी दिघेंना आंदण दिला होता. या भागात दिघेंचा शब्द अंतिम मानला जायचा. त्यावेळी बाळासाहेबांना असं वाटलं असावं की हे आपल्यापेक्षाही मोठे होतात की काय. कोणत्याही राजकीय नेत्याला स्वतःपेक्षा दुसऱ्या नेत्याची प्रतिमा मोठी झालेली आवडत नाही आणि त्यामुळेच त्या दोघांमध्ये तणाव निर्माण झाला. दरम्यान धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे हा चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर महिनाभरातच ठाकरेंचं सरकार कोसळलं होतं. या चित्रपटात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भूमिका देखील बहारदार दाखवण्यात आलेली आहे. त्यामुळे या चित्रपटाच्या शूटिंगपासूनच नवीन सरकारबद्दल दिग्दर्शक प्रवीण तरडे यांना कल्पना असावी असं वाटतंय. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा.